चालेल मग. हा, हो.
पण नाशिक येथून लाईव्ह आहोत. मी आज नाशिक सोडत आहे. आज मी माझ्या गावी जात.
बोला. उमेड उमेड इकडलं दोन्ही दुसरीकडलं माग ना तुमचं. हा, त्या बंड्याला फोन कर, त्या 2 तासावाल्याला फोन कर अण्णा.
आज सीएम नाशिकमध्ये येत आहेत.
कधी फोन करायला वेळ नाही आता काय करणार?
आपण बघू शकता जागोजागी त्यांचे फ्लेक्स लावलेले आहेत.
हा, फोन कर ना तुझे माणसं. मग कधी म्हणे 2 दिवसांनी अण्णा खायला बरं का, आमच्या अडचणीचं कामाला जमतो. तर माझ्या पैसे पैसे लागत नाही आपण भांडवल.
संख्या वाढली की आपण बोलूया कुंभमेळ्यावरती.
14 प्रेक्षक आहेत ऑनलाईन. आपण एका कमेंटमध्ये काही क्वेश्चन सुचवू शकता. माझा आवाज येतो का प्लीज कमेंटमध्ये सांगा. प्लीज कमेंटमध्ये सांगा माझा आवाज येतो की नाही. मी जस्ट आता नाशिकमधून निघालो आहे. काल सगळेच नाशिकमधून गेले. सर्वांच्या आधी मी नाशिकमध्ये आलो होतो आणि सर्वांच्या लेट नाशिकमध्ये मी जात आहे.
आहेत काही तुमचे गेले का? कामाचे आले का?
हा कुंभमेळा एक अश्वांचा किंवा डोळ्यात जे पाणी आलं किंवा जे अश्रू आले त्याचाच कुंभमेळा होता असं आपण समजूया.
असं आहे का? बरं आहे ना. हा
आणि
कोणते?
यापासून नक्कीच संघर्ष करण्याची जी ताकद आहे ती घेऊन आपण पुढच्या लढ्यात
ड्रायव्हर कोणी आहे ना आता? कॉल आहे बा, कुठला कॉल चालू आहे?
यापेक्षा दुपटीने आणि अगदी जोमाने लढूयात.
हा चोवीस मला फोन करा
भूतकाळात ज्या जखमा झालेल्या असतात त्या भविष्यकाळात लढण्यासाठी खूप ताकद देतात असं म्हणतात.
हा हा बर
नाशिकमध्ये आपल्याला जे काही भेटलं पॉझिटिव्ह निगेटिव्ह या सगळ्या गोष्टींपासून आपण एक धडा घेऊन पुढची वाटचाल करण्यासाठी या गोष्टी खूप महत्त्वाच्या आणि भविष्यात खूप कामाच्या आहेत आणि भविष्यातील वाटचालीसाठी खूप महत्त्वाच्या ठरतील.
साखरपुड्यात येवल्याला. हा
अगदी मैलाचा दगड होतील असं आपण म्हणू शकतो.
गावाला जावं लागेल ना काय वसुली नाही, काम नाही, धंदा नाही.
प्लीज आपले काही क्वेश्चन असतील ते कमेंटमध्ये सांगावे.
समाधानच्या लय मागं लागलं ते, समाधान लय येडा माणूस वर. आता उदाहरण साधारण काहीतरी कामच नाही.
25 प्रेक्षक जोडलेले आहे.
नंतर फोन लागाना.
25 प्रेक्षकांचं खूप खूप स्वागत आहे या लाईव्हमध्ये.
आहे का?
टोटल 8 दिवस उपोषण चाललं, टोटल 8 दिवस कुंभमेळा चालला आणि या 8 दिवस आपण लाईव्ह आलो आणि लाईव्हमध्ये सगळ्यात जास्त लाईव्ह दाखवण्याचा M.PhilMaster या चॅनलच्या माध्यमातून आपण जो प्रयत्न केला, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त त्या आंदोलनाच्या ठिकाणी, त्या कुंभमेळ्याच्या ठिकाणी काय घडत आहे हे आपल्याला
नाही, साहेबाचा फोन लागा ना मला.
तेथील क्षण अनुभवता यावे यासाठी आपण जेवढा लाईव्ह घेता येईल, जेवढा जास्तीत जास्त लाईव्ह घेता येईल तेवढा घेण्याचा प्रयत्न आपल्या M.PhilMaster या चॅनलच्या माध्यमातून केला आहे.
बोलतो का? खरी गोष्ट आहे. हा हा
जे काही आंदोलनस्थळी घडलं, ज्या काही घटना घडल्या त्या सगळ्या दाखवण्याचा प्रयत्न आपण या चॅनलच्या माध्यमातून केला आहे
हा. कोणाला दिलं मग ते?
आणि आपल्याकडून भेटलेल्या प्रतिसादाबद्दल
दिलं का भाऊला?
मी आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो.
कंसर्नला गेले का?
असाच प्रतिसाद, असाच विश्वास पुढील भविष्यकाळातही आपण ठेवावा अशी अपेक्षा मी आपल्याकडनं ठेवतो.
हा. पण त्यांना काय हायवा लावले का? अरे हा, म्हणूनच चार चाकी गाडी माहिती होती, मीच नंबर दिला त्याला. हा हा
आपलं चॅनल हे नवीन असल्यामुळे आपण अजून 1,34,000 किंवा 1.75 लाख जे आपले प्रशिक्षणार्थी बांधव आहेत त्यांच्यापर्यंत आपण पोचू शकलो नाहीत, ते आपण तुमच्या माध्यमातून पोचू असा मला विश्वास आहे.
हा. मग आता किती राहिलेलं आहे? घाम हो गई.
आणि नाशिक कुंभमेळ्यातील 8 दिवस आणि त्याच्या आधी पण 2 दिवस जे काही होईल ते सगळं आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा आपण एक प्रयत्न केलेला आहे.
कधी चालू करेल? पाचवा दिवस आणि काही पडतं मग त्यांना. 4,000 रुपये गाडीला रोज राहतो आणि 6,000 लिफ्ट जाते.
त्याबद्दल तुम्ही नक्कीच समाधानी असाल अशी मी आशा किंवा अपेक्षा आपल्याकडनं ठेवतो. आता मी जस्ट नाशिक CBS बस स्थानक येथून बसलो आहे आणि आता ही बस द्वारका स्टेशनपर्यंत आली आहे.
करायचं तिकडे दुनियादारी का. म्हणजे दोन टाकेले का?
हा लाईव्ह आपल्याला खास धन्यवाद देण्यासाठी मी चालू केलेला आहे.
नाही, मग टाइमपास होता असेल.
सगळ्यात आधी आणि सगळ्यात शेवट नाशिक मी आज सोडतो आहे. अगदी जड मनाने किंवा जड अंतःकरणाने.
असं का?
आज हे नाशिक आपल्याला सोडावे लागत आहे.
तुम्ही हल्ला घेत आहे.
ठोस असा डिसिजन किंवा ठोस असं काही आपण आज घेऊन चाललेलो नाही, हे आपल्याला चांगलं ठाऊक आहे. पण नक्कीच या 8 दिवसात, 8 ते 9 दिवसात ज्या काही आठवणी आहेत, जे काही ते घडलं निगेटिव्ह पॉझिटिव्ह, हे सगळं सोबत घेऊन आज मी चाललो आहे. ठीक आहे, हा लाईव्ह आता आपण इथे थांबूयात. आपण या लाईव्ह मध्ये जॉईन झालात, खूप खूप आपण बघू शकता ही गोदावरी नदी. खूप खूप धन्यवाद, आपण या लाईव्ह मध्ये जॉईन झालात. हा एक लाईव्ह सहज चालू केला होता, म्हणजे तसं काही विशेष काही नव्हतं लाईव्ह चालू करण्यासाठी. हा कमेंट आहे, मास्टर घरी निघाले का? हो, आज मी नाशिकवरनं निघालो आहे आणि आपणही सगळे व्यवस्थित पोहोचला असाल अशी अपेक्षा ठेवतो. खूप खूप धन्यवाद.